ड्रायव्हरचे आभार मानले पाहिजे.
पोलादपूर ओमली गवळेवाडी ही गाडी नऊला पोलादपूर सुटते, ती दहा साडे दहा पर्यंत ओमलीला ओमली गवळेवाडी पोहोचते. ओमली गवळेवाडी गाडी सुटल्याच्या नंतर आम्ही पैठण क्रॉस करून पैठणच्या उतरणामध्ये जेव्हा गाडी आली तेव्हा ब्रेकच गाडीला लागत नाही. ब्रेक गाडीला लागत नसल्या कारणाने आम्ही रोडवरती खाली उतरलो. रस्त्यावरच्या दगड्या जमा केल्या, दगड्या पण मिळत नव्हत्या, तरी पण दगड्या जमा करून टायर खाली टाकल्या आणि ती गाडी दगडांच्या वरून क्रॉस करून पुढे जात होती.
गाडी किती कव्हर केली.
तरी पण आम्ही कशी तरी कंट्रोल करून चार पाच दगड्या टाकून ती गाडी आम्ही रोडच्या साईडला दाबल्या गेली आणि अं, कमीत कमी पन्नास लोक होती. आणि त्या ड्रायव्हरनी थोडं सहकार्य केलं की ड्रायव्हरनी एकदम हिंमत राखून ते गाडीचं थोडं साईडला घेतली आणि कंट्रोल जो ह्याचा कंट्रोलदार आहे तो आणखी त्यांनाच जबाबदार देतोय.
गाडी साईडला घेतली, त्यालाच ते लोक बोलले.
एक तर ते दोन दिवस कंप्लीट करतात की गाडी बरोबर नाही, गाडी बरोबर नाही, तरी तुम्ही मेंटेनन्स करत नाही. तर शासनाला एवढीच विनंती आहे क- आणि एस टी महामंडळाच्या कंट्रोलदाराला एवढी विनंती आहे की गाड्या खेडेपाड्यात पाठवता त्या गाड्या तुम्ही व्यवस्थित मेंटेनन्स करून तेव्हाच पाठवा, नाही तर नाही पाठवलं तरी चालेल. नाही तर मग ह्याची कारवाई आम्ही आमदार साहेबांपर्यंत किंवा वरतीपर्यंत करू, एवढी शासनाला विनंती आहे.
हा, बरोबर आहे.
महिला वर्ग होता, छोटे छोटी बाळं होती ना, अशा
हा, लहान मुलं होती, छोटे
हा,
उतारावर गाडी कंट्रोल होत नाही.
बाया होत्या किंवा ज्येष्ठ नागरिक होते, त्याची ह्याची जबाबदारी कोण घेणार, एवढी विनंती आहे.
ती एक बाईला चक्कर येऊन पडली घाबरून.
आणि कंट्रोल एस टी महामंडळाच्या कंट्रोलला जर गाड्या सक्षम नाही तर पाठवता का, त्या गाड्या पाठवू नका, एवढी विनंती आहे.
बंद करू नका.